लीडर म्हणजे काय? लोकांच्या नजरेत दिसतो तो शांत, स्थिर, निश्चल व्यक्तिमत्व, हसतमुख, आत्मविश्वासपूर्ण, जणू काही त्याच्या जीवनात कुठलाही गोंधळ नाही. पण मित्रांनो, खरा लीडर तोच जो बाहेरून शांत असतो, पण आतमध्ये, आतल्या विचारांच्या महासागरात तो सतत पोहत असतो. बाहेरची शांतता, आतली धावपळ. लीडर बाहेरून शांत का असतो माहितीये का? कारण त्याला माहीत असतं, घाईत घेतलेले निर्णय नुकसान करतात. तो शांत राहतो कारण त्याच्या डोक्यात असंख्य समीकरणं चालू असतात. संस्थेचं भविष्य, कुटुंबाची काळजी, संसाधनांची जुळवाजुळव, तंत्रज्ञानाचा योग्य वापर आणि स्वतःचं सातत्यपूर्ण ज्ञानार्जन. नेतृत्व म्हणजे हीच संतुलन कला आहे. परिस्थितींचं विश्लेषण, तीनशे साठ अंश विचार. लीडर विचार करतो, पण फक्त एका कोनातून नाही. तो तीनशे साठ अंश विचार करतो. कोणतीही समस्या आली तर तो विचारतो, हे केल्यास परिणाम काय? न केल्यास धोका किती? यामधून शिकायला काय मिळेल? लीडर हा फक्त निर्णय घेणारा नाही, तो आहे निर्णयाची दिशा ठरवणारा. संसाधनांचं व्यवस्थापन. संसाधनं, वेळ, पैसा, माणसं सगळंच मर्यादित असतं. पण खरा नेता जाणतो, मर्यादित संसाधनांतही कमाल कशी साध्य करायची. तो समजतो कुठल्या व्यक्तीच्या ताकदीचा उपयोग कुठे होईल. तो आहे संसाधनांचा शास्त्रज्ञ. कुटुंब आणि नेतृत्व. लीडर फक्त संस्थेचा नेता नसतो, तो असतो कुटुंबाचाही नेता. त्याच्या मनात सतत विचार असतो की आईवडिलांच्या गरजा काय आहेत, मुलांच्या स्वप्नांसाठी मी काय करू शकतो, कुटुंब सुरक्षित आणि आनंदी कसं ठेवू शकतो. नेतृत्वाचं मूळ ही जबाबदारीच आहे. स्वज्ञान आणि कौशल्य. खरा लीडर सतत शिकतो. नवीन पुस्तकं, नवीन तंत्रज्ञान, नवीन व्यवस्थापन प्रणाली. त्याला माहीत असतं, जो शिकणं थांबवतो तो मागे पडतो. तो स्वतःचं विश्लेषण करतो, आपल्या ताकदी कमजोरी ओळखतो. स्वज्ञान हेच नेतृत्वाचं पायाभूत तत्व आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान. आजच्या युगात वैज्ञानिक दृष्टिकोनाशिवाय लीडर टिकत नाही. डेटा, विश्लेषण, कृत्रिम बुद्धिमत्ता सगळ्याचं ज्ञान असावंच लागतं. तो तंत्रज्ञानाला शत्रू मानत नाही, तो तंत्रज्ञानाला सहकारी मानतो. तंत्रज्ञान आहे साधन, पण दिशा ठरवणं ही नेत्याची जबाबदारी आहे. मानवी गरजा आणि नेतृत्व. खरा लीडर माणसाच्या मूलभूत गरजा ओळखतो. लोक फक्त पगारासाठी काम करत नाही, त्यांना हव्या असतात आदर, ओळख, सुरक्षितता आणि प्रगतीची संधी. लीडर या गरजा ओळखतो आणि त्यानुसार संस्कृती घडवतो. तो लोकांना फक्त कामाशी नाही, तर ध्येयाशी जोडतो. बदल आणि नेतृत्व.
काळ बदलतो. काल वेगळा होता, आज वेगळा आहे आणि उद्या आणखी वेगळा असेल. खरा लीडर समजतो की बदल हा शत्रू नाही, तो संधी आहे. जो काळाच्या वेगासोबत धावतो, तोच खरा लीडर असतो. शांततेतील सामर्थ्य. शांतता म्हणजे कमजोरी नाही. शांतता म्हणजे आत्मविश्वास. खरा लीडर आवाज करून नेता होत नाही. तो शांत असतो, कारण त्याला स्वतःवर विश्वास असतो. योग्य वेळी योग्य पावलं टाकण्याचं सामर्थ्य फक्त शांत नेत्यात असतं. खऱ्या लीडरशिपचं प्रतिबिंब. नेतृत्व म्हणजे बाहेरून शांत आणि आतून प्रचंड व्यग्र असणं. तो विचार करतो परिस्थितींचा, माणसांचा, संसाधनांचा, तंत्रज्ञानाचा, विज्ञानाचा, स्वतःच्या मर्यादांचा आणि संधींचा. पण त्याच्या चेहऱ्यावर फक्त शांततेचा प्रकाश. लीडर ही फक्त पदवी नाही, तो आहे एक जबाबदारी, एक साधना, एक प्रवास. खऱ्या लीडरचं प्रतिबिंब. नेतृत्व म्हणजे बाहेरून शांत आणि आतून प्रचंड व्यग्र असणं. तो विचार करतो परिस्थितींचा, माणसांचा, संसाधनांचा, तंत्रज्ञानाचा, विज्ञानाचा, स्वतःच्या मर्यादांचा आणि संधींचा. पण त्याच्या चेहऱ्यावर फक्त शांततेचा प्रकाश. लीडर हा फक्त पदवी नाही, तो आहे एक जबाबदारी, एक साधना, एक प्रवास. आज जर तुम्हाला लीडर बनायचं असेल तर शांत रहा, पण विचारांच्या महासागरात खोलवर जा. तुमचं मन सतत जागरूक ठेवा, कारण नेतृत्व हे आतल्या वादळात जन्मतं, बाहेरच्या शांततेत प्रगटतं. शांत रहा, पण थांबू नका. शिका, विचार करा, पाऊल टाका. कारण खऱ्या लीडरचा प्रवास कधीच संपत नाही.
मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Reinvent Yourself, Unconceal the Leader Within. हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे प्रेरणादायी व्हिडिओ तुम्ही चुकवणार नाही. लक्षात ठेवा, नेतृत्व घडतं, ते घडवलं जातं आणि ते सतत सुधारणं हाच खरा प्रवास आहे.